आमदार नितेश राणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. आज दिनांक चार सप्टेंबर रोजी तामगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद भडकाऊ भाषण देणाऱ्या नितेश राणे विरोधात समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने कारवाई करण्याची मागणी ठाणेदार यांना देण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे भडकाविणे तसा प्रयत्न करणे याच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई होणे अतिशय गरजेचे आहे. सदर इस्माच्या बोलण्यामुळे धार्मिक भावना दुखावणारा, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचा धार्मिक छळ, मस्जिदवर हल्ला करणारा असा भडकाऊ भाषण देणारा नितेश राणे यांच्या निषेधार्थ समस्त संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने आज चार सप्टेंबर रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार ए पी I Rajendra Pawar यांना निवेदन सादर केले. तसेच दिलेल्या निवेदनात नमूद आहे की आमदार नितेश राणे हे नेहमी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे पसरविण्याचा प्रयत्नशील कार्य करीत असतात. त्यांनी मागील अहमदनगर येथे मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावल्या जातात, तसेच जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. या कृत्याचा चाप बसावा याकरिता नितेश राणे यांच्या भाषणावर बंदी घालावी, त्यांच्याविरुद्ध देशद्रोहीसारख्या भारतीय दंड संहिता नियमानुसार योग्य अशी कार्यवाही व्हावी करिता तामगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने हे सदर निवेदन सादर करण्यात आले. तालुक्यातील समस्त मुस्लिम कार्यकर्ते तौसिफ जमदार, रेहान शेख, किस्मत शेख, अस सय्यद असलम, समीर शेख, अनिस शेख, समीर शेख, निसार बेग, नझीर बेग, सिद्दीक कुरेशी, हर्षद जुनेद पठाण, शकील शेख, सय्यद नाझीम, अलीम शेख, सय्यद सिद्दीक, सोहेल फारुख पठाण व इतर हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांची उपस्थिती पोलीस स्टेशनला होती. जय हिंद.
हा चल बरोबर.
कर चालू. आज तामगाव पोलीस स्टेशन इथे ठाणेदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनमध्ये कणकवली विधानसभाचे आमदार <clears throat> यांचा जाहीर निषेध म्हणून आन- निवेदन देण्यात आलेलं आहे. कणकवली विधानसभाचे आमदार नितेश राणे यांना काल अहमदनगर इथं रामगिरी महाराजचे समर्थनार्थ सभा होती. त्या सभामध्ये त्यांना मुसलमानाच्या विरोधात दर हमेशाप्रमाणे त्यांना एक बेताल वक्तव्य केलं. जे रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी वक्तव्य केलं किंवा त्यांच्या विरोधात कोणी बोललं, त्यांच्यावर त्यांचे मुसलमानाच्या मस्जिदीमध्ये घुसून त्यांना मारहाण करू, हे बे बेताल वक्तव्यावर आम्ही संग तामगाव पोलीस स्टेशनला जाहीर आवाहन करतो की यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे भरा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जाहीर निषेध, जाहीर नितेश नितेश राणा का जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नितेश राणा का जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.